आज आपण दिवाळीसाठी स्पेशल अशी हलवाई स्टाईल खुसखुशीत मावा karanji पाहणार आहोत. अजिबात तेलकट होत नाही आणि तेलामध्ये फुटत देखील नाही. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे, नक्की संपूर्ण व्हिडिओ पहा. नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीच किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा आपण karanji करताना त्याला साठा लावतो किंवा आपल्याकडे साचा नसेल तर कशी karanji करायची, तर यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. यामध्ये भरपूर तुम्हाला ट्रिक आणि टिप्स सांगितले आहे. माव्याचं अगदी परफेक्ट असं सारण होतं. करंजीच्या वरचं जे आवरण आहे ना ते अगदी खुसखुशीत राहतं. ही karanji वीस ते पंचवीस दिवस तशीच राहते, अजिबात याला वास येत नाही किंवा करंजीचं जे आवरण आहे ना ते तसंच खुसखुशीत राहतं. त्यासाठी खूप ट्रिक आणि टिप्स सांगितले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवात करूया आजच्या आपल्या या रेसिपीला. आज आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये म्हणजेच आपण जे माव्याचं सारण बनवलं आहे आणि पीठ मळून घेतलं आहे यामध्ये पंधरा ते सोळा आपल्या या करंज्या होतात. इथे जो मेजरिंग कप आहे या कपने आपल्याला गच्च भरून एक कप मैदा घ्यायचा आहे. मैदा घेताना हलक्या हाताने नाही तर तुम्हाला थोडासा तो दाबून भरायचा आहे. घेतलेला मैदा आता आपण चाळून घेऊया आणि यामध्ये ना अगदी थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आपण तूप किंवा तेलाचं मोहन अजिबात घालणार नाही, कारण आपल्याला ही karanji छान खुसखुशीत हवे. इथे मी साधारण सुरुवातीला दीड चमचा तूप घातला आहे. आता मी जे तूप घातलं आहे हे थोडंसं पातळ आहे, त्यामुळे आपण सुरुवातीला फक्त हे तूप या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि जर याची प्रॉपर मूठ बनत असेल म्हणजे आपण जे तुपाचं प्रमाण घातलं आहे ते अगदी व्यवस्थित आहे. तर पहा, हवी तशी याची मूठ बनत नाही, त्यामुळे मी अजून यामध्ये एक ते दीड चमचा तूप घातलं आहे. तुम्ही जे तूप वापरणार आहे ते जर घट्ट असेल तर मग फक्त दीड एक चमचा तूप घातलं तरी सुद्धा खूप होतं. आता आपण हे घातलेलं तूप छान यामध्ये चोळून घ्यायचं. पिठाच्या कणाकणाला हे तूप लागलं पाहिजे, तेव्हाच आपल्या या ज्या करंज्या आहेत या खुसखुशीत होतात. आता याची अशी जर मूठ बनली म्हणजे समजायचं यामध्ये जे आपण तूप घातलं आहे ना अगदी परफेक्ट आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जे पीठ मळून घेणार आहोत ना ते आपल्याला घट्ट मळायचं आहे. जर तुम्ही हे पीठ घट्ट मळलं नाही किंवा थोडंसं पातळ झालं तर karanji ही खुसखुशीत राहत नाही आणि तेलामध्ये जे आपण karanji तळतो तेव्हा त्याला वरती तुम्ही पाहू शकता खूप असे फोड येतात किंवा खूप मोठे बबल येतात. तर ते यासाठीच येतात की जर आपलं हे मळलेलं पीठ पातळ झालं तर मात्र ते फोड खूप येतात. तर यासुद्धा करंजीला अगदी बारीक असे बबल येतात, पण खूप जास्त मोठे बबल येत नाही. तर इथे आता आपण हे पीठ पहा मस्त असं खूप घट्ट मळून घ्यायचं, फक्त पाणी थोडं थोडं घालायचं. पीठ मळल्यानंतर ते अशा पद्धतीमध्ये आपल्याला दाबून दाबून छान अजून मळून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आपण मळून घेतलेलं आहे हे साधारण एक दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण सारण कसं बनवायचं हे पाहून घेऊया.
तर इथे कढईमध्ये एक चमचा इतकं मी तूप घातलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट्स आहे ते भाजून घ्यायचे आहेत. मी इथे आठ दहा काजू, आठ दहा बदाम हे बारीक कापून घेतले आहे, ते भाजून घेणार. मनुके आणि चारुळे हे डायरेक्ट मी जे सारण आहे त्यामध्ये घालून घेणार आहे. आता काजू बदाम आपल्याला थोडेसे मंद आचेवर भाजायचे आहे. इथे याला थोडा एक हलकासा सोनेरी रंग आला की त्यानंतर आपण यामध्ये एक चमचा खसखस घालणार आहोत आणि अजून एक मिनिटभर हे सर्व छान परतून घ्यायचं. तर इथे आपले हे काजू बदाम आणि खसखस छान भाजून झाली आहे, आपण ही काढून घेऊया. तर इथे कढईमध्ये एक चमचा तूप अजून घालून घेऊ. जर तूप घट्ट असेल तर फक्त अर्धा चमचा घातला तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटीपेक्षा थोडासा कमी बारीक रवा घ्यायचा आहे. याला झिरो नंबरचा रवा सुद्धा म्हटलं जातं. तर आता आपण हा रवा घालून घेऊया आणि मंद आचेवर एक चार ते पाच मिनिटं हा रवा आपण भाजून घेऊया. रवा हा आपला छान एक हलकासा सोनेरी रंगावर किंवा बदामी रंगावर तुम्हाला भाजून घ्यायचा आहे, अजिबात कच्चा ठेवायचा नाही. तर इथे आपलं जे प्रमाण आहे ते फक्त तुम्ही लक्षात ठेवा. मी एक वाटी मावा घेणार आहे आणि त्यासाठी आपण अर्धी वाटीपेक्षा अगदी थोडासा बारीक रवा घेतला आहे. रवा थोडा भाजून झाला की यामध्ये पाव वाटी मी डेसिकेटेड कोकोनट घालत आहे. तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर आपलं जे सुकं खोबरं असतं ना ते थोडंसं तुम्ही किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला डेसिकेटेड कोकोनट आणि रवा अजून इथून पुढे एक दोन मिनटं फक्त थोडासा परतून घ्यायचा आहे. तर रवा आणि डेसिकेटेड कोकोनट छान आता भाजलं आहे, ते आता आपण काढून घेऊया एका वेगळ्या भांड्यामध्ये. त्याच कढईमध्ये मी अर्धा चमचा तूप घातला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी इथे मी मावा घेतला आहे. मावा आपल्याला तीन ते चार मिनटं मंद आचेवर भाजायचा आहे. माव्यामधला जो एक ओलसरपणा असतो ना तो पूर्णपणे निघून गेला पाहिजे. म्हणजे आपली जी karanji आहे किंवा जे सारण आहे हे अगदी तसंच्या तसं राहतं आणि त्यामध्ये कुठलाही वास येत नाही. तर माव्याचा ओलसरपणा निघून गेल्यावर त्याचा एक प्रॉपर एक असा गोल गोळा बनत असेल, म्हणजे समजायचं की आपला मावा व्यवस्थित भाजला आहे. तर इथे पहा साधारण तीन मिनिटं होऊन गेले आणि याचा प्रॉपर एक गोळा बनला आहे. तर आता आपण मावा बाजूला काढून घेऊया, कारण थंड झाल्यानंतर तो यापेक्षा थोडासा घट्ट होतो. आपल्याला मावा खूप जास्त हार्ड करायचा नाहीये. मावा थंड झाल्यावर आता त्याचा बारीक बारीक आपण चुरा करून घेऊ. तर जसं मी म्हटलं होतं की मावा हा थंड झाल्यानंतर त्याचा व्यवस्थित असा थोडा चुरा होतो. खूप जास्त हार्ड केला किंवा खूप भाजून घेतला ना तो थोडासा कडक होतो, तसं अजिबात करू नका. तर इथे आता भाजून घेतलेले सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेणार आहोत. रवा आणि डेसिकेटेड कोकोनट होतं त्यामध्ये आपण जो बारीक करून घेतलेला मावा आहे तो घालून घेऊ. त्यानंतर भाजून घेतलेले जे ड्रायफ्रूट आहे ते सुद्धा यामध्येच घालून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये एक अर्धा चमचा मी वेलची पावडर घालत आहे. आता इथे आपण यामध्ये घालणार आहोत पाऊण वाटी इतकी पिठी साखर.
परफेक्ट अशा गोडीच्या आपल्या या मस्त माव्याच्या करंज्या होतात. तुम्हाला खूप जास्त गोड आवडत असेल तर एक वाटी घातली तरी चालेल, पण मी एक वाटी जो मावा घेतला होता त्यासाठी पाऊण वाटी इतकी पिठी साखर घेतली आहे, कारण बाकी आपण अर्ध्यापेक्षा थोडा कमी रवा घेतला होता आणि त्याच वाटीने आपण पाव वाटी इतकं हे डेसिकेटेड कोकोनट घेतलं होतं. आता हे जे सारण आहे हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्यानेच करून घ्या, त्यानंतर हाताने हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. यामध्ये जो आपण मावा घातला आहे ना तो या सारणामध्ये प्रॉपर असा एकजीव झाला पाहिजे, त्यामुळे हातानेच तुम्हाला हे सारण छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा परफेक्ट असं आपलं हे माव्याचं सारण तयार झालं आहे. चला आता आपण karanji कशी करायची हे पाहून घेऊ. आज आपण karanji मस्त अशी मुरड घालून करणार आहोत. म्हणजे जर आपल्याकडे साचा नसेल ना तर अशी मुरड घालून karanji तुम्ही नक्की करून पहा, जी दिसायला सुद्धा खूप जास्त सुंदर दिसते. दहा मिनिटासाठी आपण जे पीठ बाजूला ठेवलं होतं ते पुन्हा आता एक मिनिटभर छान मळून घ्यायचं. आता याचे आपण एकसारखे गोळे करून घ्यायचे. मी सुरुवातीला सर्व गोळे एकदाच करून घेणार, म्हणजे karanji आपल्याला बनवायला सोपं होऊन जातं. गोळे करून झाले की काय करायचे, जितके तुम्हाला हवे ते बाजूला ठेवायचे आणि बाकीचे सर्व झाकून ठेवा. तर इथे आपण एक पिठाचा गोळा घेतला आहे. लाटताना मी कुठेही इथे मैद्याचा वापर करणार नाही, कारण की आपण जे पीठ मळून घेतलं होतं ते मस्त घट्ट असल्यामुळे अगदी सहज लाटलं जात आहे. तर आपल्याला ही छोटीशी अशी एक पुरी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ ठेवू नका, आपण ही karanji खुसखुशीत करणार आहोत, त्यामुळे नेहमी आपण karanji करताना जितकी पातळ पुरी लाटतो त्यापेक्षा अगदी किंचित थोडी जाड आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने मी अजून एक इथे पुरी लाटून घेणार आहे. जर तुम्ही एका वेळेस जर तीन चार karanji करणार असाल किंवा एकच मोठी जर तुम्ही इथे पोळी लाटून घेणार असाल तर तुम्हाला मात्र थोडंसं मैद्याचा वापर इथे करावा लागेल. तुम्हाला दाखवण्यासाठी सुरुवातीला मी दोन इथे पुऱ्या लाटून घेतल्या आहे आणि एकसारख्या दिसण्यासाठी मी इथे वाटीने याचा गोल आकार करून घेत आहे, म्हणजे आपली जी karanji आहे ही छान एकसारखी दिसेल. जास्तीचं जे पीठ आहे ते आपण पुढच्या पिठामध्ये वाढवून घेऊ. तर आता इथे मी थोडंसं पाणी घेतलं आहे, म्हणजे karanji सहज आपली ही चिकटली जाते. यामध्ये एक चमचा किंवा दीड चमचा इतकं सारण भरून घेणार आहे. ज्या कडा आहेत त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, वरची बाजू खालच्या बाजूवर व्यवस्थित दुमडून घ्यायची. तर आपण याला मुरड कशी घालणार आहोत हे तर पुढे तुम्हाला मी दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये साचा नसेल तरी मस्त अशी मुरड तुम्ही घालू शकता. फक्त ह्याच्या कडा एकावर एक ठेवणार ना तेव्हा व्यवस्थित प्रेस करून घ्या. आता जर तुमच्या या कडा व्यवस्थित प्रेस झाल्या नाही तरीसुद्धा घाबरू नका, कारण मुरड घातल्यामुळे अगदी मस्त असं फिटिंग होऊन जातं आणि अजिबात यामधलं सारण तेलामध्ये बाहेर येत नाही किंवा आपली karanji तेलामध्ये फुटली जात नाही. तर इथे मी दोन्ही karanji छान सारणाने भरून घेतले आहे. जर तुमच्याकडे साचा नसेल तर या पद्धतीमध्ये तुम्ही करंजीला मुरड घालून घेऊ शकता. सुरुवातीला आपण दाबून घेतल्यामुळे जो पुढचा पार्ट असतो पिठाचा तो आपल्याला मिळतो. मग अशा वेळेस तुम्ही एकावर एक आपण दाबून घ्यायचं, जे पुढे पीठ येतं ते पुन्हा त्या पिठावर दाबायचं आणि अशा पद्धतीमध्ये मुरड घालून घ्यायची.
तर पहा, जरी साचा नसेल तरी इतकी सुंदर आपली ही karanji तयार होते. तर अशाच पद्धतीने आपण सुरुवातीला सर्व karanji बनवून घेऊ, फक्त यावर एखादा कपडा झाकून ठेवायचा. तर इथे मुरड घालून सर्व karanji आपली आता तळण्यासाठी तयार आहे. मी घेतलेल्या सारणामध्ये आणि मळलेल्या पिठामध्ये पंधरा ते सोळा आपल्या करंज्या या बनतात. तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपल्याला मध्यम इतकं गरम पाहिजे, खूप कडकडीत गरम नको किंवा अगदीच गरम नसावं असंही नका ठेवू. इथे तेल गरम झालं आहे, यामध्ये मी karanji सोडून घेत आहे. एका वेळी जितक्या बसेल तितक्याच करंज्या सोडून घ्या, खूप जास्त गर्दी तेलामध्ये करायची नाही. सुरुवातीला karanji तेलामध्ये सोडली की लगेच तिला पलटून घ्यायचं नाही, थोडी सेट होऊन द्या. वरून फक्त तेल सोडायचं आणि खालची बाजू ही थोडी सेट झाली की त्यानंतर तुम्हाला karanji ही पलटून घ्यायची आहे. आणि फक्त आणि फक्त मध्यम आचेवर गोल्डन ब्राऊन रंगावर तुम्हाला ही karanji छान तळून घ्यायची आहे, तरच या करंज्या छान खुसखुशीत होतात आणि अगदी संपेपर्यंत तशाच राहतात. तर इथे मध्यम आचेवर मस्त ही karanji आपली छान बघा तळून झाली आहे. या रंगावर आपण काढणार आहोत. आता अशाच पद्धतीमध्ये सर्व karanji आपण छान तळून घेऊया. तर इथे सर्व karanji मस्त अशी गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घेतली आहे. या पद्धतीमध्ये मुरड घालून घेतल्यामुळे karanji तेलामध्ये फुटली जात नाही, यामधलं सारण सुद्धा बाहेर येत नाही. आवाजावरूनच तुम्हाला कळालं असेल karanji किती मस्त अशी खुसखुशीत झाली आहे आणि आतमध्ये जे माव्याचं सारण आहे ते सुद्धा भरपूर आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि यंदा तुम्ही सुद्धा दिवाळीला मस्त अशा खुसखुशीत माव्याची karanji करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.